सोयाबीन पिकाला शेंगा न लागल्याने शेतकरी हवालदिल थेट जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयात शेतकऱ्यांनी आणली पिके राज्य शासनाने डीबीटी पोर्टल अंतर्गत शंभर टक्के अनुदान तत्वावर कृषी विभागाने सोयाबीन बियाणे वाटप केले होते त्यामध्ये शेतकऱ्यांना हेक्टरी पंच्याहत्तर के जी बियाणे वाटप करीता आदेशित केले होते तेव्हा कृषी केंद्र चालकाने किलो किलोऐवजी सहासष्ट किलो बियाणे दिले होते पेरणी केली असता झाडांना शेंगा लागल्या नाही ज्या शेंगा लागल्या त्या भरण्यापूर्वीच गळत आहेत याची चौकशी करून कारवाई करण्यात यावी तसेच शेतकऱ्यांना पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी इर्षाद पाशा पिंपरीकर यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे यावेळी इर्षाद पाशा पिंपरीकर दीपक काष्टे नितीन सावंत संवेद बहुसंख्य शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते यांच्या नेतृत्वाखाली नावाचे शेतकरी आपल्या परभणीच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये का आले अत्यंत गंभीर अशी समस्या आहे सोयाबीन नुसतं वाढलंय त्याला शेंगा लागल्या नाही एकतर शेंगा लागल्या एक त्या काही पूर्ण भरल्याच नाही आणि ज्या काही नेमक्या भरायचा प्रयत्न चालू होता त्या सगळ्या पिवळ्या पडलेल्या शेतकऱ्यांनी जगायचं कसं वावरायचं कसं सांगा एकीकडे एक सरकारची शेतकऱ्यांच्या प्रती सहानुभूतीची शे, नौटंकी चालू आहे आणि हे सरकारनेच दिलेलं बियान आहे हे केवळ दीपक कास्ट यांच्या शेतात नाही तर जागोजागी शेतकऱ्यांच्या शेतामध्ये सोयाबीनचा हा प्रश्न आहे दिसायला लावून असं दिसतं गुडघ्या इतकं वाढलंय पण त्याला काही शेंगा नाही त्या शेंगा भरल्या नाहीत भरायच्या अगोदर पिवळ्या पडतायत हा शेतकरी शेतकऱ्यांच्या कर, सोबत केलेली अत्यंत मखलाशी आहे या आणि याला सरकार आणि कंपन्या यांचं संगन मत आहे त्यामुळे हे सगळी लूट आहे आम्ही याबद्दल सरकारचा तीव्र निषेध करतो धिक्कार करतो अशा सगळ्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे आणि हे सगळं बियाणं पुरवणाऱ्यांवर कठोरातली कठोर कारवाई केली पाहिजे यासाठी नुकतं आंदोलन सुरू होत यासाठी आम्ही तीव्र स्वरूपाचा लढा उभा करणार आहोत धन्यवाद आज मान्य जिल्हा अधिकारी यांना महाडी पोर्टलवर सातशे त्रेपन्न बियाणं राज्य शासनाच्या वतीनं पोर्टलवर शंभर टक्के आमदान तत्वावर देण्यात आलं ते शेतकऱ्यांनी फेरलं पहिलं तर पंच्याहत्तर टक्के पंचाहत्तर किलो ऐवजी सहासष्ट किलो बियाणं त्या ठिकाणी शेतकऱ्यांना देण्यात आलं होतं आणि पूर्णपणे आहे त्या बियाण्यामध्ये शेतकऱ्यांनी पेरलं आणि त्याला शेंगाच लागल्या नाहीत एक ज्या शेंगा लागल्यात त्या शेंगा गळायल्यात आणि झाड कमरा एवढ्या वाढलं आणि त्याला शेंगाच नाहीत अशा प्रकारची प्रकारचं निवेदन आज आम्ही मान्य जिल्हाधिकारी यांना दिलेलं आहे आणि विनंती आहे त्याच्यामध्ये चौकशी व्हावी पंचनामा व्हावा आणि त्यासंबंधी शेतकऱ्यांना याची मदत तात्काळ ता ता प्रशासनाने करावी अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येत असायची